हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Obvious. Obviousच्या मराठीत अर्थ स्पष्ट, स्वच्छ, सरळ दिसणारा, उघड दिसणारा, सहजपणे दिसणारा किंवा सहजगत्या समजणारा होत आहे. Obviousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is quite obvious that he is lying. दुसरा वाक्य आहे, It is obvious that she is very clever. तिसरा वाक्य आहे, His nervousness was obvious right from the start. चौथा वाक्य आहे, Lack of qualification is an obvious disadvantage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.